काही सूचना अशा आहेत की वारंवार सांगतो पण होत नाही. खास करून आत्ता जे लाईटीचा विषय सांगितलाय, आपण इथं आहात पण त्या लोकांकडनं कोणत्याही तारा काढण्याच्या कामं होत नाहीत. कारण परवा जो रथाचा विषय सांगितलाय साहेब, पूर्ण रथ थांबला होता एक अर्धा तास प्रभाकर महाराजांचा. त्याच्यामुळं MSCB जिथं जिथं काही मंडळांनी आणि केबलच्या वायरी आहेत त्या काढून नाहीतर तोडून टाका सरळ, पण ते सांगितलं पाहिजेत आणि ते काढल्या पाहिजे सक्तीनं. बाकी आपली यंत्रणा तर आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचाच महत्वाचा विषय आहे साहेब. सुशोभीकरणाच्या कामासाठी सगळ्यांनी पाठपुरावा केलाय, पण आज तागायत सुद्धा काम पूर्ण नाही. तर साहेब तुम्ही संबंधितांना सांगून रात्रपाळी करून काम संपलं पाहिजे. आता जी काय तार लावलेली आहे साहेब, ते कितपत महत्वाची आहे, तिला जरा पण धक्का लागला तर ते तार तुटेल अशी परिस्थिती आहे. नाही ते काय तुमचं प्रयोजन त्याच्यामधलं? कारण ते तार जी लावलेली आहे साहेब, आता जाळी लावलेली आहे, तिला जरा सुद्धा धक्का लागला तर ती जाळी राहत नाही. खरं तर वास्तविक त्या पुतळ्याला हे असणं गरजेचं आहे, प्रोटेक्शन. मागं आम्हाला काही घटना घडलेल्या आहेत आपल्याला माहित आहे, पण साहेब ते स्पॉट चुकलाय का काय असं वाटतंय. ते थोडंसं त्या बॅरागेटिंगच्या आत लावलं गेलं असतं तर ते अजून सेफ्ट राहिले असते. तुम्ही सांगा त्याचं. आणि नाही झालं तर साहेब ते तिला जरा पण ट्रक किंवा कुठल्याही गाडीचा धक्का लागला तर ते राहणार नाही. आणि आजवरती कठडे तसेच तुटत गेलेले. त्याच्यामुळं आयुक्त साहेब तुम्ही स्वतः व्हिजिट देऊन ते बघा. आता काय करता आलं नाही तरी हरकत नाही, पण नंतर तरी ते दुरुस्ती लगेचच शिवजयंती नंतर झालं पाहिजे. थोरला मंगळवेढा तालीम मंडळाकडनं साहेब, आयुक्त साहेब तुम्ही दरवर्षी येता, यावर्षी महापालिका आयुक्त साहेब पण आहेत. मी माझ्या मंडळाकडनं आपल्याला आमंत्रित करतो. ज्या मिरवणुका निघतात त्यांना साहेब आपण सगळ्या येणाऱ्या शिवभक्तांसाठी 25,000 लोकांना टेबल खुर्चीवर जेवण करतो आणि आपले बंदोबस्तात असलेले पोलीस बांधव असतील, कर्मचारी असतील, यांनाही आम्ही तिथं आमंत्रित करतो. यावर्षी मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी तो भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे टेबल खुर्चीवरचा, आपण सगळ्यांनी त्याचा स्वाद घ्यावा आणि यावर्षीची शिवजयंती पारंपरिक पद्धतीनं झाली पाहिजे साहेब. कारण आता हे जे भावना त्यांनी सांगितल्या डॉल्बीच्या बाबतीतल्या साहेब, न कळत कुठेतरी डॉल्बी लागला आणि तिथं लक्ष नाही दिलं गेलं की मग पुन्हा अशा रिॲक्शन येतात आणि त्या गोष्टी आपण होणार नाही. त्यासाठी खास तुम्ही इथं असता, पण पोलीस स्टेशनला कुठल्याच गोष्टीत डॉल्बी लागला नाही पाहिजे याच्यावर बारकाईनं आपण जर लक्ष दिला, म्हणजे छोट्या मोठ्या कार्यक्रमात सुद्धा बरेचदा लागतो साहेब आणि नजर चुकीतीने राहतो आणि पुन्हा मग लोक बोलून दाखवतात तिथं की मिरवणुकीत आम्हाला अडवता, या मंडळाला अडवता, असं होऊ नये. आपण जी परंपरा आता बंद करण्याची ठेवलेली आहे ती अशीच अबाधित राहावं याकरता आमचं सगळ्यांचं सहकार्य राहील एवढं सांगतो. या वर्षीचा शिवजन्मोत्सव अतिशय शांततेत आणि दिमागदार पद्धतीने आपण सगळेजण साजरा करू एवढं सांगतो आणि थांबतो.
आनंद मुसळे, नीलमनगर मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाचा संस्थापक अध्यक्ष.
आयुक्तालयामधून जसा आदेश निघाला की डीजे मुक्त करायचा, तसं गेल्या 2 वर्षापासून आपण प्रयत्न करत आहोत आणि 2024 मध्ये नीलमनगर मध्यवर्तीच्या माध्यमातून आपण डीजे मुक्त हे Solapur शहरामध्ये पहिल्यांदा आपण केलो आहे. सांगायचं एकच आहे की यंदाच्या वर्षी शिवजन्मोत्सव चालू करत असताना आपण बऱ्याच मंडळांना स्वतःहून जाऊन सांगितलं की डीजे मुक्त करा, मंडळातून डीजे वाजवू नका. आता मंडळातील काही मुलांची मागणी आहे की आपण पारंपरिक वाद्याला तरी मिरवणुकीला तरी परमिशन द्यावं, कारण बरेच मंडळ आता असं म्हणत आहेत की आयुक्तालयातून असा आदेश निघाला आहे की नवीन मंडळांना परमिशनच देणार नाही. मग एकीकडे आपण डीजे बंद करतोय, ही चांगली गोष्ट आहे, पण पारंपरिक वाद्य वाजवून जर मिरवणूक काढत असेल तर याला परमिशन मिळावं. सिटीच्या माध्यमातून काम झालेलं आहे, पण ते काम अर्धवट आहे. त्या चेंबरचं पाणी पूर्णपणे रस्त्यावर येतं आणि ज्या ठिकाणी ते इथे मंडळ आहे त्या मंडळासमोर ते पाणी सर्व घाण पाणी साचलं जातं. याच्या बाबतीत नगरसेवकांना वारंवार तक्रार दिलेली असताना देखील त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. तर आयुक्त साहेबांनी त्याकडे लक्ष द्यावं अशी ही विनंती आहे. अजून एक सूचना होती, धर्मादाय आयुक्तच्या इथून कोणी आले असतील तर त्यांना विनंती आहे की बऱ्याच मंडळांचा आम्हाला फोन येतं की उत्सव काळाची जी आपण परवाने काढतो ते काढत असताना त्या ठिकाणी त्यांच्याकडून काही पैसे मागितले जातात. तर हा जो प्रकार आहे तो कुठेतरी थांबला गेला पाहिजे व त्यासाठी धर्मादाय आयुक्ताचे जे कोणी प्रतिनिधी असतील त्यांनी त्याकडे लक्ष द्यावं.
पहिली सूचना महानगरपालिकेला आहे. सर, रस्त्यावर जी जनावरं बसतात, मोकाट जनावर, त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. कारण काय, त्या वाद्याच्या आवाजानं जनावर उधळण्याची शक्यता असते ना, अपघात होण्याची शक्यता. दुसरी सूचना महानगरपालिकेलाच आहे, ती सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज चौकात ज्या दिवशी कार्यक्रम असतो, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो किंवा पाळण्याचा कार्यक्रम ज्या दिवशी असतो, त्याच्या अगोदर एक दिवस सर्व ड्रेनेज बुधवार पेठमध्ये फुटून सर्व घाण पाणी येतं. त्याच्या अगोदर एक 4 दिवस तिथलं सगळं साफसफाई करावं त्या ड्रेनेजची लाईनची, ती एक सूचना आहे. तिसरी सूचना म्हणलं तर आपले ट्रॉफिकच्या अधिकाऱ्यांना मिरवणूक ज्यावेळेस चालू असते त्यामुळं छोट्या कार, मोटरसायकली मिरवणुकीत हे वादाचं मूळ कारण आहे. थोड्या 3 सूचना आहेत आमच्या, त्या सूचना.
Maharashtra चे आराध्य दैवत, आमचे स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्त आज पोलीस आयुक्तालय Solapur शहर या ठिकाणी आयोजित केलेल्या या बैठकीस सर्व मान्यवर पोलीस अधिकारी, सर्व मंडळांचे उपस्थित पदाधिकारी या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. नुकत्याच या Solapur शहरामध्ये Solapur महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. ह्या सर्व निवडणुका पोलीस दलाने अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने शहरातील परिस्थिती हाताळून अत्यंत शांततेने पार पाडल्या. याबद्दल पोलीस दलाचं आणि सर्व लोकप्रतिनिधींचं मी मनपूर्वक अभिनंदनही करतोय आणि स्वागतही करतोय. सर्वात महत्त्वाची सूचना, आणखी सूचना मांडण्यापूर्वीच कारंजे साहेबांनी टाळी वाजवली. पोलीस दलाबरोबरच अत्यंत महत्त्वाचं कर्तव्य आहे ते Solapur महानगरपालिका आणि विद्युत महामंडळ. मगाशीच विद्युत महामंडळाच्या अधिकाऱ्यांना मी फोन केला होता, ते म्हणले आत्ता नुकतंच पत्र मिळालंय आणि आमचे प्रतिनिधी पाठवतो. त्या दिवशी मिरवणूक निघते. Solapur शहरामध्ये सध्या रस्त्यावरून वाहणारं पाणी जे आहे, ड्रेनेजचं पाणी, त्याचं प्रमाण जास्त आहे. महापालिकेकडून काटेकोरपणे प्रयत्न केले जातात, तरीही यावेळेला किमान मिरवणुकीच्या दिवशी आणि हा शिवजयंती उत्सव चालू आहे या कालावधीमध्ये जरी डफरीन चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत मिरवणुकीचा जो मुख्य रस्ता आहे या रस्त्यावर जरी पाणी वाहत नसलं, त्या ठिकाणची सर्व ड्रेनेज लाईनची कामं केली असतील तरीही नैसर्गिक उतार या Solapur शहरामध्ये जो आहे पूर्ण अगदी माणिक चौक, फौजदार चौडी, नामदेव चिवडा इथून मॅकॅनिकल चौकात पाणी येतं. चौपाड सिटी पोस्ट विठ्ठल मंदिर या ठिकाणाहून भागवत टॉकीज येथे पाणी येतं. तसेच चौपाड जुने विठ्ठल मंदिर, काळी मशीद या ठिकाणाहून जरी ड्रेनेज चोकअप झाले आणि रस्त्यावर पाणी आलं तर तेही पाणी मिरवणुकीच्या मुख्य रस्त्यावर येतं. म्हणजे फक्त मिरवणुकीच्या मुख्य मार्गावरीलच ड्रेनेजची व्यवस्था किंवा ती सफाई करण्यापेक्षा या रस्त्याला ज्या ठिकाणाहून पाणी येऊन मिळतं ते देखील चेंबरची सफाई होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मी दरवेळेला सूचना करतोय की या Solapur शहरामध्ये जे मांडव घालणारे मांडव व्यावसायिक आहेत, विद्युत रोषणाई करणारे जे विद्युत गुत्तेदार मक्तेदार आहेत, त्यांना या बैठकीला आवर्जून उपस्थित राहण्यासाठी पत्र दिलं जावं. काही वेळेला विद्युत रोषणाई करताना नजर चुकीने वायर वगैरे उघडी राहते आणि त्याचा करंट बाजूला जे खांब लावले जातात विद्युत रोषणाई करण्यासाठी त्याच्यामध्ये उतरून काही लहान बालकांना उत्तर कसबा नौजवान गल्ली या ठिकाणी खेळताना शॉक लागलेला आहे. कॉल करून बुधवार पेठच्या ऑफिसला कळवल्यानंतर तात्काळ ते यंत्रणा आली, त्यांनी पत्रा तालीम येथील जाऊन मेन कनेक्शन बंद केलं आणि ते काम दुरुस्तीनं करून घेतलं. अनावधानानं कुठलाही असा अपघात घडू नये यासाठी घडल्यानंतर काळजी करण्यापेक्षा अगोदर दक्षता घेतलेली कधीही झाली. परंतु विद्युत सप्लाय करणाऱ्या वायरी कमी झाल्या आणि Solapur शहरात नेटच्या ज्या वायरी आहेत, केबल कनेक्शन्स, हे बऱ्याच ठिकाणी अतिशय कमी उंचीवर आहेत. मुख्य रस्त्यावर लक्ष दिलं जातं, परंतु मुख्य रस्त्यावर मिरवणुका येण्यासाठी ज्या गल्लीमध्ये स्थापना केलेली आहे आणि ते मंडळ मुख्य रस्त्यावर येतात, त्यांना येताना ज्या अडचणी येतात. परवा नुकतेच प्रभाकर महाराजांची पालखी रथ निघाला होता आणि नौजवान गल्ली उत्तर कसबा या ठिकाणी प्रभाकर महाराजांच्या पालखीच्या रथाला वरच्या बाजूला नेटची केबल जी आहे ते अडकली गेली.
सुदैवानं सर्वांचं लक्ष होतं. काही कार्यकर्ते वरती चढले, त्यांनी पकडणं केबल तोडली आणि तो रथ मार्गस्थ झाला. मिरवणुकीमध्ये व्यत्यय येण्यापूर्वी जर ही सर्व पाहणी केली आणि ही कामं केली तर उत्सव अतिशय चांगला पार पडेल.
पोलीस स्टेशनला ज्यावेळेस मिटिंग झाली की मिरवणुकीचा सर्वात मोठा मार्ग जो आहे FC police हद्दीतला आहे आणि मध्यवर्तीचा भागात येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात मिरवणुका जात असताना फक्त दोन ठिकाणीच मिरवणुका जास्त अडल्या जातात, एक सरस्वती चौक आणि एक नवी वेस पोलीस चौकी. इथं पोलीस प्रशासनाचा भरपूर बंदोबस्त, मध्यवर्तीचे पदाधिकारी पण फिरत असतात, पण मंडळांना पुढं ढकलण्याचं काम होत नाही.
तो मध्यवर्ती मंडळाची स्थापना 13 तारखेला सकाळी 10:30 वाजता आहे. 14 तारखेला आपल्या इथं खो खो आणि कबड्डीचे सामने घेणार आहे आपण तिथंच. आणि 16 तारीख हा राखीव आहे आणि 17 तारखेला कुस्ती, 18 तारखेला पाळणा आणि 19 तारखेला आपली दुपारी मध्यवर्तीची मिरवणूक निघणार आहे. बाकी महानगरपालिकेनं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्याप्रमाणे काम चालू आहे.
तर MSCBच्या बाबतीत असा विषय मांडायचा आहे की ज्या ज्या मिरवणुका होतील, आता ही शिवजयंतीचीच नाही, ज्या ज्या मिरवणुका मोठ्या होतील त्या मिरवणुका आल्या की कंपल्सरी त्या मिरवणुका होस्तवर रात्री 12पर्यंतचं टायमिंग असेल किंवा 10पर्यंतचं टायमिंग असेल त्या टायमापर्यंत कंप्लीट लाईट बंद केले जातात. म्हणजे त्या ठिकाणी काही दगाफटका होऊ नये म्हणून त्यांचे कर्मचारी फिरत नाही, तरी लाईटच पूर्ण ऑफ करून टाकतात, आणखी मिरवणूक संपल्यानंतर लाईट चालू करतात. हे सर्वसामान्य नागरिकांना याचा भयंकर अडचणी होतात. तर त्या पद्धतीने करू नये की तुमची माणसं कर्मचारी जर मिरवणुकीमधनं जर फिरले तर त्या पद्धतीने अडचणी होणार नाही, किंवा अगोदर जर वायरीवर ओढून घेतल्या तर त्याही अडचणी होणार नाही.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.